shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील वाडिया पार्क येथील बॅडमिंटन हॉलमध्ये रविवारी सतरा वर्षाआतील मुले व मुलींची महाराष्ट्र राज्य आंतरजिल्हा स्पर्धा आणि पंधरा वर्षाच्या आतील मुले व मुलींची महाराष्ट्र राज्य अजिंक्य बॅडमिंटन स्पर्धेचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले. सहा दिवस रंगणाऱ्या या स्पर्धेसाठी बत्तीस जिल्ह्यांतून सहाशे खेळाडू शहरात दाखल झाले आहे, तर साठ संघांचा यामध्ये समावेश आहे. या स्पर्धेतून महाराष्ट्र राज्य बॅडमिंटन संघाची निवड करण्यात येणार आहे, अशी माहिती असोसिएशनचे अध्यक्ष अशोक कोठारी, उपाध्यक्ष नरेंद्र फिरोदिया व बॅडमिंटन असोसिएशनचे सचिव व महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनचे सदस्य मिलिंद कुलकर्णी यांनी दिली आहे. लोकनियुक्त मंडळाचा कार्यकाळ संपल्याने महापालिकेत प्रशासन राज आले. मात्र प्रशासक असलेले आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर लाच मागल्याचा गुन्हा दाखल झाल्याने अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्याकडे आयुक्तपदाचा कारभार सोपवण्यात आला आहे. दरम्यान जोशी यांच्यासह तीन उपायुक्तांनी तीन महिन्यांपूर्वी पदभार स्वीकारला आहे. त्यामुळे सध्या मनपाचा कारभार पाहत असलेली तिन्ही अधिकारी नवखे आहे. अशा स्थितीत शहरातील प्रस्तावित आणि रखडलेले प्रकल्प कसे मार्गी लागणार असा प्रश्न निर्माण होत आहे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या साने गुरुजींच्या ओळींचा प्रत्यक्ष अनुभव रविवारी केडगावच्या भैरवनाथ दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान होताना आला. दिंडीचे आषाढी वारीनिमित्त पंढरपूरकडे प्रस्थान होताच हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडले. दरवर्षीप्रमाणे केडगावमधील मुस्लिम बांधवांनी भगवी पताका हातात घेऊन भैरवनाथाच्या रथाला हार अर्पण केला. दिंडीतील वारकऱ्यांना निरोप देऊन ईश्वर अल्लाह तेरा नाम हा संदेश दिला आहे. शहरातील चितळे रोड येथील चौपाटी कारंजा मित्रमंडळ ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे ताहराबाद येथील श्री संत कवी महिपती महाराज दिंडी सोहळ्याचे शनिवारी उत्साहात स्वागत करण्यात आले. यानिमित्त चौकात आकर्षक सजावट करण्यात आली होती. चौपाटी कारंजा चौकात दिंडीचे आगमन झाल्यावर मंडळाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत पालखीवर व वारकऱ्यांवर जेसीबीमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. या स्वागताने वारकरी भारावून गेले. गेल्या सात वर्षापासून निंबळक बायपास चौक ते एम I D C या शंभर मीटर रस्त्याच्या कामाचा पाठपुरवठा माजी पंचायत समिती उपसभापती डॉक्टर दिलीप पवार यांनी केला होता. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाने हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा केला. रस्त्याचा लोकार्पण सोहळा शनिवारी ग्रामस्थांनी केला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.